नमस्कार, फेसवॉशबद्दल आज माहिती घ्यायला आलो आहोत. घरगुती काही फेसवॉश आणि मार्केटमध्ये मिळणारे फेसवॉश दोघांबद्दल माहिती देणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या त्वचेनुसार कसे फेसवॉश असायला हवे याबद्दलची मी आज तुम्हाला माहिती देते. फेसवॉश आपल्या चेहऱ्याला क्लीन करण्यासाठी आपण फेसवॉशचा वापर करत असतो. आपण जर घरगुती पद्धतीने बघायला गेलो तर माझं सर्वात आवडतं आहे मसूरचं पीठ. मसूरच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाका किंवा दही टाका, नाही तर डायरेक्ट पाणी टाका आणि तुमचा चेहरा त्याच्याने चांगला घासून काढा. तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन सर्व निघून जाणार, तुमच्या चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे पण असतील ते निघणार आणि तुमचा चेहरा चांगल्यापैकी उजळणार. ठीक आहे. दुसरं एक छान आहे फेसवॉश. मी पहिले घरगुती सांगते, मग मी तुम्हाला प्रोडक्ट सांगते. दुसरं छान आहे ते म्हणजे बेसन आणि दही. खूप सुंदर फेसवॉश आहे. म्हणजे थोडंसं बेसन पीठ घ्या आणि त्यामध्ये थोडंसं दही मिक्स करा, चेहऱ्यावर त्याचा लेप लावा आणि 5 ते 10 मिनिटांनंतर पूर्ण तुमचा चेहरा असा छान चोळून चोळून काढा, हात ओले करून, आणि पूर्ण चेहऱ्याला छान मसाज करा आणि फेसवॉश करा. चेहरा उत्तम पद्धतीने उजळतो. ठीक आहे. हा मी एक सांगेल, याच्याने तुमचे ब्लॅक हेड्स वगैरे नाही निघणार, पण चेहरा उजळण्यासाठीचा आहे. ब्लॅक हेड्स असतील तर तुम्हाला मसुराचं पीठ चांगलं आहे. आणि तिसरं शेवटचं लास्ट आहे घरगुतीमधलं मुलतानी माती आणि गुलाबजाम. अतिशय अप्रतिम आणि उत्तम असलेलं हे एक फेस क्लिन्झर आहे. तुम्ही मुलतानी माती घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल मिक्स करा आणि तुम्ही मुलतानी माती आणि गुलाबजलचा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्याला लावा आणि त्यानंतर चेहरा धुवून टाका. तुमचा चेहरा स्वच्छ होणार आहे, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर टॅनिंग वगैरे जी पण असेल ती पूर्णपणे निघणार आहे. ठीक आहे. तर हे झाले आपले घरगुती फेसवॉश. मार्केटमध्ये मिळणारे फेसवॉश नेमके कोणते आहेत? तर आजकाल ना नॅन्सीमाइड सिरम ॲड असलेलं, म्हणजे नॅन्सीमाइड ॲसिड ॲड असलेलं, हायलोरोनिक ॲसिड ॲड असलेले बरेचसे फेसवॉश मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पण यामध्ये तुमच्या स्किन टोननुसार नेमका कसा ओळखायचा, फेसवॉश कसं निवडायचं? तर तुमच्या स्किन टोननुसार जर तुमची त्वचा अतिशय जास्त ऑइली असेल तर तुम्हाला जास्त फोमवाला फेसवॉश जे आहे ते यूज करायचे. या फेसवॉशमध्ये तुम्हाला नेहमी लक्षात घ्यायचं आहे, ऑइली फेससाठी तुम्हाला आपण ऑइल फ्री असे नाव लिहिलेले फेसवॉश असतात. मी तुम्हाला डायरेक्ट ब्रँड पण सांगू शकते. क्लीन अँड क्लीनअप छान आहे. लॅक्मीचं स्ट्रॉबेरीमधलं सुद्धा फेसवॉश तुमच्यासाठी अतिशय छान आहे. याचबरोबर जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल तर तुम्ही नॅन्सीमाइड सिरम असलेलं फेसवॉश यूज करा. N+ professional अतिशय उत्तम घेऊन आलेला आहे. त्याचबरोबर the derma co pharmacy product असलेलं पण फेसवॉश अतिशय सुंदर मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर बऱ्याच प्रमाणामध्ये रुक्षता असेल, तुमचा चेहरा खूप जास्त ड्राय असेल, चेहऱ्यावर बिलकुल ग्लो नसेल तर तुम्ही जॉय कंपनीमधलं पपयाचं फेसवॉश यूज करा, ते सुद्धा तुमच्या स्किनसाठी अतिशय उत्तम आहे. याचबरोबर जर तुमची स्किन नॉर्मल असेल तर तुम्ही बरेचसे फेसवॉश तुमच्यासाठी अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला पिलग्रीमचं ऑप्शन आहे, प्लमचं फेसवॉश आहे. प्लमचं फेसवॉश अतिशय उत्तम आहे. मला प्लमचं फेसवॉश फार म्हणजे फार आवडते. तुम्ही प्लमचं फेसवॉश नक्की यूज करू शकताय. तर तुम्हाला आणखीन अशा माहितीसाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा आणि तुम्हाला आणखीन कुठलीही माहिती हवी असेल तर रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्ही 7 दिवसांमध्ये जर तुमचं वजन कमी करायचा विचार करत असाल तर काय आणि किती प्रमाणात तुमचं जेवण आणि आहार असायला हवा. एक परफेक्ट डाएटचा आजचं दुपारचं 3चं सेशन आहे. दुपारी 3चे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी शेअर मार्केटचे क्लासेस तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. ज्यांना सुद्धा शेअर मार्केट शिकायचं असेल त्यांनी नक्की ॲडमिशन घ्या. फक्त 999 रुपये फी आहे, 21 दिवसांचे क्लासेस आहे आणि तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये पण भरू शकता. Thank you.